नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computers, telecommunication, home appliances, solar व फिटनेस इक्विपमेंट वस्तूंचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस दिनांक बारा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत होम मैदानावर हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. लाखो नागरिक या प्रदर्शनास भेट देत आहेत. आज रोजी खासदार प्रणितीताई शिंदे यांनी इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस या प्रदर्शनास भेट देऊन स्टॉलची पाहणी करून माहिती घेतली. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी ऑनलाईन खरेदी करण्यापेक्षा स्थानिक दुकानदाराकडूनच वस्तू खरेदी करण्याचे आवाहन नागरिकांना केले.
वर्षी अ, दुकानांची संख्या, स्टॉलची संख्या वाढत जाते. एका वर्षात एवढं टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होते. आज जिथे जिथे ज्या ज्या दुकानात मी जाते तिथे तिथे ए आय दिसून येत आहे मला. वॉशिंग मशीन असेल, मायक्रोवेव्ह असेल, टी व्ही असेल, फ्रीज असेल, सगळं ए आय आहे. मला असं वाटतं आता आपलं काम घरात कमी झालं आहे आणि हे सगळे सोलापूरकर आहेत आणि अभिमानाने मी खरं तर पहिल्या इलेक्ट्रोपासून आजपर्यंत येत आहे आणि मी सगळ्यांचा प्रवास बघितला आहे. आपल्या सोलापुरात राहून त्यांची प्रगती झाली आहे आणि सोलापूरच्या इकॉनॉमीला पण ह्या सगळ्या इलेक्ट्रोमध्ये जे जे सहभागी होतात त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केले, तर त्यांना मनापासून अभिनंदन करते, आभार मानते आणि त्यांच्या माध्यमातून अनेक नवीन अ, लोकांना, तरुणांना प्रोत्साहन मिळतंय की आपल्या सोलापुरातच राहून आपण आपला आपली सक्सेस स्टोरी आपण लिहू शकतो. इथेच तुम्ही मोठे होऊ शकता आणि तुमच्या माध्यमातून लोकांना रोजगार मिळू शकतो आणि लोकांना मनोरंजन पण मिळू शकेल आणि त्यांच्या घरगुती सामानांना पण तुम्हाला पुरवठा कर- करता येईल. तर या सगळ्या गोष्टी या इलेक्ट्रोमध्ये साध्य होतात. सगळ्यांचं अभिनंदन करते आणि लोकांनी इथे येऊन अ, खूप खरेदी करावी. महागाईचे दिवस आहेत पण तरी लोक येत आहेत, ही खरंच अ, महत्वाची गोष्ट आहे आणि मी इलेक्ट्रोच्या सगळ्या ऑर्गनायझर्सना मनापासून शुभेच्छा.
काही बऱ्याचदा आपण लोक बघतो की आता ऑनलाईन खरेदी वाढलेली आहे, तर काय सजेस्ट करता येईल लोकांना?
मला असं वाटतं ऑनलाईन खरेदी वेगळी असते, एका प्रोडक्टचा फील फील येणं महत्वाचा असतो, प्रत्यक्ष बघितलं पाहिजे.
घ्यायचं असेल तर प्रत्यक्ष बघितलं पाहिजे.
आजकाल ऑनलाईन फ्रॉड्स पण एवढे होत आहेत आणि म्हणून हळूहळू आता मे बी लोकांना इथे येऊन प्रत्यक्ष त्याचा फील घेऊन, त्याचा एक अनुभव घेऊन एक्झॅक्टली प्रोडक्ट काय देऊ शकतं ते घेणं महत्वाचं आहे. म्हणून नक्कीच अ, ती कॅटेगरी वेगळी असते आणि ही कॅटेगरी वेगळी आहे, तर नक्कीच अ, इथे येऊन पण लोक विक्री अ, अ, विकत घेतील.
शिंदे फॅमिलीकडे सगळ्याच वस्तू असणार आहेत, अशी कोणती वस्तू जी तुम्हाला आता घ्यावीशी वाटते?
आता माझं दिल्लीमध्ये नवीन घर मिळालंय मला मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणून, छोटंसं आहे पण अ, ते सेटअप करणारा काही ठिकाणी फ्रीज ची गरज आहे, कुठे कूलरची गरज आहे, कुठे बिसलेरी आर ओचं प्लांट असतं, त्याची गरज आहे. तर मी पण बघते की स्वस्तात कुठे मिळतं.
यावेळी अध्यक्ष आनंद येमूल, दीपक मुनोत, शिवप्रकाश चव्हाण, जितेंद्र राठी, केतन शहा, भूषण भुतडा, सूरज रतन धूत, हरीश कुकरेजा, सुयोग कालाणी, ईश्वर मालू, कुशल देडिया, गिरीश मुंदडा, संदेश कोठारी, यल्लप्पा भोसले, बसवराज नवले, चंद्रकांत शहापुरे, राजेश जाजू, विजय टेके, रवी पाचलिंग यांच्यासह सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनचे सभासद उपस्थित होते.